नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची संपूर्ण माहिती त्याचबरोबर पूजाविधीसुद्धा दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, माघ शुक्ल सप्तमीचा दिवस आपल्याकडे रथसप्तमी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस असल्यामुळे रथसप्तमीबरोबरच या दिवसाला सूर्यसप्तमी, अचला सप्तमी, त्याचबरोबर आरोग्य सप्तमी ही सुद्धा नावं आहेत. यंदा 16 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला रथसप्तमी साजरी करायची आहे. तुम्ही जर सूर्यनारायणांचे 7 दिवसाचे उपवास केले असतील तर ते उपवाससुद्धा तुम्हाला याच दिवशी सोडायचे आहे. तर सकाळी सूर्योदयापूर्वी उठून आपल्याला अंघोळ वगैरे आपलं सर्व आटोपून घ्यायचं आहे, जेणेकरून सूर्योदयाच्या वेळी आपल्याला ही पूजा करून घेता येईल. तर पूजा मांडणी आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये करू शकतो, तुळशीचं वृंदावन जेथे असतं तिथेही करू शकतो, घराच्या गच्चीवर करू शकतो. अगदीच जागा नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा ही पूजा करू शकता. पण शक्यतो रथसप्तमीची पूजा असो किंवा सूर्यनारायणांच्या संबंधी ज्या ज्या पूजा असतात त्या आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा मग सूर्याच्या प्रकाशामध्ये कराव्यात असं सांगितलं जातं. तर आपल्याला ही पूजा मांडण्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग लागेल आणि त्याच्यावर आपण लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेपासून करतो. तर तुम्ही सुपारी आणि नाणं ठेवणार असाल तर तेही घेऊ शकता गणपती बाप्पा म्हणून, किंवा मग आपल्या देवघरातली श्री गणेशांची मूर्ती घेतली तरीसुद्धा चालतं. तर श्री गणेशांना सर्वप्रथम स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता आपल्या पूजेचा श्री गणेशा झालेला आहे. यानंतर आपल्याला या पाटावर सूर्यदेवांची एक प्रतिमा ठेवायची आहे. सूर्यदेव आपल्या रथात बसून येतात, त्यांचा सारथी अरुण याच्यासह. तर सूर्यदेवांच्या रथाला 7 घोडे असतात आणि त्यांचा सारथी जो आहे म्हणजे जो कोणी त्यांचा रथ चालवतो तर त्याचं नाव आहे अरुण. तर तशा पद्धतीची तुमच्याकडे प्रतिमा असेल तर ती तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे तांब्याचा सूर्य असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता. यापैकी काहीच नसेल तर मग तुम्ही जसं आपण सूर्यनारायणांचं व्रत करताना सूर्याची रांगोळीने जशी प्रतिमा काढत होतो तशी काढली तरीसुद्धा चालतं. तर यापैकी तुम्हाला जो पर्याय सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. यानंतर सूर्यदेवांना आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहे, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. शक्यतो ही जी पूजा असते पाटावरची पूजा ही सूर्योदय होण्याच्या आतच करून घ्यायची, जेणेकरून सूर्य उगवला की आपल्याला फक्त अर्घ्य देण्याचं बाकी राहतं. तर यानंतर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते.
तर तुळशीला हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं, नमस्कार करायचा. आता ही जी पूजा आहे तर ती करण्यासाठी मी तुळशीची जी कुंडी आहे ती डायरेक्ट माझ्या पूजा मांडणीजवळ उचलून घेतलेली आहे. तुम्हाला तसं करणं शक्य नसेल तर तुम्ही जिथे तुमची तुळस असेल तिथे तिला पाणी घाला, त्याचबरोबर फूल वाहा, धूपदीपांनी ओवाळा आणि नंतर तुम्ही ही पाटावरची पूजा पुढे कंटिन्यू करू शकता. आता आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी जे पाणी लागतं तर त्यासाठी आपल्याला तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे आणि या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी ओतल्यानंतर सुरुवातीला तीळ टाकायचे, अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू, त्याचबरोबर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. शक्यतो लाल रंगाचं फूल असेल तर तेच घ्या, नसेल तर तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील त्यातलं एखादं फूल तुम्हाला या अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ टाकला तरी पण चांगलं ठरेल, कारण गूळ आणि तीळयुक्त पाणी आपल्याला या माघ सप्तमीच्या किंवा सूर्यसप्तमीच्या निमित्ताने सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. आता सूर्यदेवांच्या रथाला जसे 7 घोडे आहेत तर याचे खूप वेगवेगळे अर्थ आहेत, जसं की आठवड्याचे 7 वार, इंद्रधनुष्याचे रंग 7, लग्नामध्ये वर-वधू फेरे घेतात ते सुद्धा 7, असं हे 7 अंकांचं महत्त्व आहे. 7 हा अंक अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर सूर्यरथाचे जे काही 7 घोडे आहे ते प्रगतीचं प्रतीक मानलं जातं. या घोड्यांची नावं काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. तर गायत्री, भ्राती, उष्णिक, जगती, त्रिस्तप, अनुस्तप आणि पंक्ती हे या घोड्यांचे 7 नावं आहेत. हवं तर मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते. पाटावरची पूजा मांडून झाली की त्यानंतर आपल्याला रांगोळीच्या मदतीने सूर्यरथाचं चित्र काढायचं आहे. तर गावाकडे म्हणजेच ग्रामीण भागामध्ये शक्यतो शेणाने सारवून मग त्याच्यावर रांगोळीने सूर्यरथाचं चित्र काढण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे गेरू असेल तर फरशीवर तुम्ही त्या गेरूच्या मदतीने थोडंसं सारवून किंवा हळदीची पेस्ट करून त्याने सारवून सुद्धा त्याच्यावर रांगोळी काढू शकता. किंवा मग आपल्याकडे एखादी रांगोळी असेल, म्हणजे आपण पांढऱ्या रांगोळीने जर सूर्यरथ काढत असू तर त्याच्या विरुद्ध एखादा कलर घ्यायचा आणि तो थोडासा खाली आपण टाकला आणि त्याच्यावर सूर्यरथ काढला तरीसुद्धा चालतं. रथसप्तमीच्या निमित्ताने सूर्यरथाचं चित्र काढत असताना मी तुम्हाला सूर्याविषयी अधिक माहिती देते, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये अधिक भर पडेल. मार्कंडेय पुराणानुसार सूर्य ब्रह्मस्वरूप आहे. सूर्यापासून जगाची उत्पत्ती होते. सूर्य सर्वभूत स्वरूप अनातन परमात्मा आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या रूपात सूर्यदेवता जगाचा सृजन आहे. त्याचबरोबर ते जगाचे पालनकर्ते सुद्धा आहेत. भगवान सूर्याचं वर्णन ऐकूया. सूर्याचा रंग लाल आहे. सूर्याला 2 भुजा आहेत. सूर्यदेव कमळात बसलेले आहेत. सूर्याच्या दोन्ही हातात सुद्धा कमळं आहेत. त्यांच्या डोक्यावर सुवर्ण मुकुट आणि गळ्यामध्ये रत्नांची माळा आहे. ते रथामध्ये बसलेले असून त्यांच्या रथाला 7 घोडे आहेत आणि या रथाचं जो सारथ्य करतो म्हणजेच जो कोणी रथ चालवतो तर त्याचं नाव आहे अरुण. रथाला एकच चाक आहे. बघा, इथे रांगोळीमध्ये मी तुम्हाला 2 चाकं काढून दाखवलेली आहेत. तर या चाकांमध्ये 12 आऱ्या आहेत आणि या 12 आऱ्या म्हणजेच आपल्या 12 राशी होय. तर मग मी तुम्हाला ही दोन चाकं काढून दाखवताना प्रत्येक चाकामध्ये 6-6 आऱ्या दाखवल्या आहेत बघा. तर तुम्ही रांगोळी काढत असताना एक चाक काढलं तर त्या पूर्ण एका चाकामध्येच 12 आऱ्या देऊ शकता आणि तुम्हाला तसं जमणार नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने दोन चाकं काढून दोन्ही चाकांमध्ये 6-6 आऱ्या दिल्या तरीसुद्धा चालतं. पण मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की बऱ्याच वेळा आपण सूर्यरथाची रांगोळी काढतो किंवा कोणत्याही देवी देवतांची पूजा करत असताना पूजा अर्चांमध्ये आपण काही शुभचिन्ह काढतो किंवा काही रांगोळ्यासुद्धा आपण धार्मिक गोष्टींच्या मान्यतेनुसार काढत असतो. तर त्या प्रत्येक गोष्टींना काहीतरी अर्थ असतो. जेव्हा कोणत्याही प्रकारची पूजा मांडली जाते तर त्यातल्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो आणि अर्थपूर्ण दृष्टीनेच ती पूजा आपल्याला मांडायची असते. तर मग तुम्हालासुद्धा जमलं तर तुम्ही सूर्यरथाची रांगोळी काढताना एकच चाक काढा आणि तुम्हाला तसं समजा जमलं नाही तर मग तुम्ही दोन छोटी जरी चाकं काढली तरी त्यामध्ये 6-6 आऱ्या द्या, कारण या रथाला एकच चाक असून ते संवत्सराचं प्रतीक आहे आणि 12 राशींचं सुद्धा प्रतीक आहे. सूर्याची प्रमुख अस्त्र कोणती? चक्र, शक्ती, पाश आणि अंकुश ही सूर्याची प्रमुख अस्त्र आहेत. सूर्याचं दुसरं नाव आदित्य आणि हे आदित्य नाव कसं पडलं तर याची कथा मी तुम्हाला सांगते. एकदा राक्षसांनी एकत्र येऊन देवांवर हल्ला करून त्यांना पराजित केलं. देवलोक आणि त्यांचे अधिकार घेतले. देवमाता आदिती त्याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सूर्यदेवांची उपासना करू लागली. तेव्हा सूर्यदेवांनी आदितीच्या गर्भातून अवतार घेतला आणि राक्षसांचा पराभव करून सनातन वेदमार्गाची स्थापना केली. म्हणून सूर्यदेवांना आदित्य म्हटलं जातं, कारण आदिती ही त्यांची माता आहे आणि कश्यप हे सूर्यदेवांचे पिता आहे. त्याचबरोबर माता छाया ही सूर्यदेवांची पत्नी आहे. तशा सूर्यदेवांना दोन पत्नी होत्या, पण शनिदेव हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी रथसप्तमी निमित्त किंवा सूर्यदेवांचा जन्मदिवस असल्यामुळे सूर्यदेव पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी येत असतात. तर त्या निमित्ताने मी फक्त तुम्हाला शनिदेवांच्या आईचं नाव सांगितलं आणि सूर्यदेवांना बाकीसुद्धा पुत्र आहेत, तर त्यांची जर तुम्हाला माहिती ऐकून घ्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या एका व्हिडिओत मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याचबरोबर आठवणीने या सूर्यरथावर एक का होईना ध्वज म्हणजे झेंडा काढायला विसरायचं नाही आणि त्यामध्ये लाल रांगोळी तुम्ही भरू शकता, जेणेकरून लाल रंगाचा हा ध्वज दिसेल. यानंतर आपण तुळशीजवळ सुद्धा एक रांगोळी काढून घेऊया. तुम्ही अष्टदल कमळ या दिवशी तुळशीजवळ काढायचं आहे. तर 8 पाकळ्यांचं जे कमळ असतं त्याला अष्टदल कमळ म्हटलं जातं आणि तुम्हाला माहिती आहे तुलसी माता म्हणजेच माता लक्ष्मीचंच रूप आहे. जिथे श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी आणि या कारणामुळेच तुलसी माता जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
तर तुळशीजवळ अष्टदल कमळ काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या दिवशी मातीच्या भांड्यामध्ये दूध उतू घालवायचं असतं आणि त्याचाच प्रसाद सूर्यदेवांना दाखवायचा असतो. आता समजा एवढी पूजा मांडून झाल्यानंतर सूर्योदय झाला असेल तर जे पाणी आपण पाटावर ठेवलेलं होतं की सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी ते वापरायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. सूर्याकडे बघायचं आणि आपण जे काही अर्घ्य देतो त्या पडणाऱ्या पाण्याकडे सुद्धा बघायचं आणि म्हणायचं ओम सूर्याय नमः. स्त्रियांनी म्हणायचं ओम गृहिणी सूर्याय नमः. यानंतर जे काही पाणी आपण सूर्यदेवांना अर्घ्य म्हणून दिलेलं असतं ते ओलांडायचं नाही, हे लक्षात असू द्या. तसं मी तुम्हाला सूर्यदेवांची जी काही व्रतवैकल्य आहेत त्यामध्ये सुद्धा हे अर्घ्य देण्याचे नियम सांगितलेले आहेत. आता आपल्याला एक मातीचं सुगड घ्यायचं आहे जे आपण मकर संक्रांतीला वापरतो, ते तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता किंवा मग दुसरं आणलं तरीसुद्धा चालेल. तुमच्यापैकी बरेच जण विचारत होते की मकर संक्रांतीला जी काही बोळकी सुगडं आपण वापरतो तर त्याचं काय करायचं. तर तुम्ही पूजा मांडणी करताना बघितलं असेल की 7 घोड्यांचं प्रतीक किंवा मग 7 वारांचं प्रतीक म्हणून मी सप्तधान्य त्या सुगडांमध्ये भरून ठेवलेली आहेत आणि एक सुगड जे आहे ते हे आपल्याला नैवेद्य बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर काय करायचं, या सुगडाला वरून हळदीचं किंवा चंदनाचं लेपन करायचं, त्याच्यावर कुंकवाची बोटं लावून घ्यायची आणि या सुगडामध्ये आपल्याला दूध ओतायचं आहे. याची आपल्याला खीर बनवायची आहे. तर या दुधामध्ये तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता, थोडेसे तांदूळ भाजून त्याची बारीक पावडर करून सुद्धा टाकू शकता किंवा मग कच्चेच थोडेसे तांदूळ टाकले तरी पण काही हरकत नाही, कारण आपल्याला फक्त एक नियम आहे म्हणून सूर्यदेवांना या दिवशी ही खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. सूर्यदेवांचा नैवेद्य म्हणून आपण जे काही दूध उतू घालवतो तर ते सुद्धा अंगणातच उतू घालवलं जातं, म्हणजेच अंगणामध्येच एखाद्या भांड्यामध्ये विस्तव नेला जातो आणि त्याच्यावर ते मातीचं भांडं ठेवून तिथेच ते दूध उतू घालवण्याची पद्धत आहे. पण शहरी भागात आपल्याला हे शक्य नसेल तर आपण गॅसवर सुद्धा, म्हणजे आपलं गॅस शेगडी जी असते तिची पूजा करून त्याच्यावर हे मातीचं भांडं ठेवून तिथेही हे दूध उतू घालवू शकतो आणि नंतर ते सूर्यदेवांच्या पूजेसमोर नेऊन ठेवू शकतो. नंतर याचाच प्रसाद सर्वांनी एक एक चमचाभर खाल्ला तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्याकडे जर होमाचं भांडं असेल त्यामध्ये तुम्ही विस्तव तयार करू शकता, जसं मी तुम्हाला आधीच्या क्लिपमध्ये दाखवलं. तर त्याच्यात विस्तव तयार करून तुम्ही अंगणामध्ये जिथे पूजा केली आहे तर तिथेच हे दूध उतू घालवू शकता. दूध उतू घालवण्याचं कारण हे असतं तर त्याचा अर्थ असा होतो की आपली भरभराट होते, आपल्या घराची सर्व मार्गांनी भरभराट होते, आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. आपण जेव्हा नवीन घराची वास्तुशांती करतो तर तेव्हासुद्धा गॅस असेल, चूल असेल तर तिथे आपल्याला गुरुजी पहिल्यांदा दूध उतू घालवण्याचा सल्ला देतात. तर याच कारणांमुळे या रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा दूध उतू घालवण्याची पद्धत आहे. नक्की तुम्ही हा विधी करायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये पैशाच्या काही अडचणी असतील किंवा इतर काही समस्या असतील तर त्याच्यापासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. कारण रथसप्तमी करण्याचा उद्देश हा असतो की आपल्या घरामध्ये सतत कुणाला आजारपण असेल किंवा मग घरामध्ये सतत कटकटी वादविवाद होत असतील, एखाद्याला अपत्यप्राप्ती होत नसेल तर नक्कीच तुम्ही हे रथसप्तमीचं व्रत करा. आणि जर तुम्ही 7 दिवसाचे उपवास समजा केले नसतील, फक्त रथसप्तमीची ही पूजा केली तरी पण तुम्हाला त्याचं भरपूर पटीने फळ मिळेल. इतकं प्रभावी हे रथसप्तमीचं व्रत किंवा रथसप्तमीची पूजा असते. कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्याला जो काही पुत्र होईल किंवा आपल्याला जर समजा मुलं बाळं असतील तर ते सूर्यासारखे तेजस्वी बनावे किंवा त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहून किंवा त्यांनी त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती करून त्यांचं एक नाव कमवावं. तर सूर्यदेव हे आपल्याला त्यासाठी आदर्श ठरतात. तर नक्की तुम्ही हे रथसप्तमीचं व्रत करा. आणि हळदी कुंकवाचा हा शेवटचा दिवस असतो, रथसप्तमीचा दिवस. तर या दिवशी तुमचं हळदी कुंकू राहिलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही करून घ्या. आणि शेवटच्या दिवसाच्या निमित्ताने आपण आपल्या घरातली जी काही कुलस्वामिनी असते किंवा माता लक्ष्मी असते तर त्यांनासुद्धा संध्याकाळच्या वेळा हळदी कुंकू करायला विसरू नका. तुम्ही एकत्रित कुटुंब पद्धतीत राहत असाल तर तुमच्या घरातील स्त्रियांसोबतसुद्धा तुम्ही हळदी कुंकू करू शकता किंवा तुमच्या आसपासच्या 2-3 मैत्रिणींना बोलवूनसुद्धा या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही हळदी कुंकू करा. यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य लाभेल, तुमच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीची भरपूर माहिती दिली, भरपूर बेसिक गोष्टी, पायाभूत गोष्टी सांगितल्या की ज्या बऱ्याच जणांना माहिती नसतात. कारण खूप जणांना असं वाटतं की सणवार आपण साजरे करतो पण याचा काय उपयोग आहे, पण प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.